तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ई के वाय सी संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. व्हिडिओ काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे मीडिया रिपोर्टनुसार जर बघितलं तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भाऊबीजेला मिळणार होता, पण भाऊबीजेच्या दिवशीही लाडक्या बहिणींना गोड भेट या ठिकाणी मिळालेली नाही. त्याचं कारण असं आहे की बहुतांश लाडक्या बहिणींचे जे आहे ई के वाय सी यामध्ये बाकी आहे आणि सरकारने जे आहे ई के वाय सी दोन ते तीन दिवस बंद केलेली होती. त्यातच जर बघितलं तर जे ऑक्टोबरच्या अखेरच्या आठवड्यापर्यंत हप्त्याचे म्हणजे वितरण म्हणजे पंधराशे रुपयाचे वितरण होण्याची शक्यता आहे. म्हणजे जर बघितलं तर आज जर बघितलं तर आज चोवीस तारीख आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान जी आर येऊ शकतो आणि त्यानंतर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जे हप्ता बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. सध्या तरी कोणतंही अपडेट नाही, मात्र पुढील चार दिवसामध्ये नक्कीच जी आर येऊ शकतो. धन्यवाद सर.